नमस्कार मैत्रिणींनो, sneha's fashionhubमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे लग्न सराई स्पेशल कॉम्बो सेट अगदी कमी किमतीमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पाहू शकता या कॉम्बो सेटमध्ये तुम्हाला छान अशी ठुशी तसेच तन्मणी लॉंग असं छान वाटी mangalsutra छत्तीस इंची असणार आहे, बँगल्स असणार आहेत आणि तन्मणीचे इयरिंग्स असणार आहेत. तर प्राईस आहे फक्त सहाशे दहा रुपये. बघू शकता. आणखीन एक आहे याच्यामध्ये तुम्हाला छान अशी ठुशी तसेच सिंगल लाईन तन्मणी आहे, अठ्ठावीस इंचाचा आहे. तसेच वाटी mangalsutra, पट्टी mangalsutra आहे, वेगळं असं छान असे इयरिंग्स पण मिळणार आहेत आणि प्राईस आहे फक्त पाचशे साठ रुपये पूर्ण सेटची. बघू शकता. आणखीन एक आहे तर अठरा इंची वाटी mangalsutra आहे, तीस इंची तुम्हाला बोरमाळ मिळणार आहे, मोहनमाळ पण म्हणतात याला. तसेच डमरू पॅटर्न वाटी mangalsutra आहे आणि छान असे झुमके मिळणार आहेत. प्राईस आहे पाचशे एक्केचाळीस रुपये. बघू शकताय चंद्रकोर पेंडंट असलेलं डमरू पॅटर्न छत्तीस इंची mangalsutra आहे, शाही हार आहे, तसेच अठरा इंची वाटी mangalsutra आहे. असं या पूर्ण सेटची प्राईस आहे फक्त सहाशे सत्तर रुपये. बघू शकताय. आणखीन एक कॉम्बो आहे maharashtrian पद्धतीचं वाटी mangalsutra अठरा इंच आहे, शाही हार असणार आहे आणि डमरू पॅटर्न पेंडंट असलेलं mangalsutra आहे छत्तीस इंची आणि सुंदर असे इयरिंग्स पण असणार आहेत. प्राईस आहे सहाशे चाळीस रुपये. सिंपल आणि सुंदर असा हा कॉम्बो सेट आहे. छान ठुशी आहे, याच्यासोबत छोटं mangalsutra येणार आहे आणि कोळीपट्टा mangalsutra हे लॉंग असणार आहे छत्तीस इंची आणि सुंदर असे इयरिंग्स पण असणार आहे. प्राईस आहे फक्त चारशे एकोणपन्नास रुपये. बघू शकताय पाचशे बावन्न या कॉम्बो सेटची प्राईस आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे छान असं सुंदर वाटी mangalsutra, शाही हार, तसेच सुंदर असं शॉर्ट mangalsutra, त्याच्यासोबत नथ आणि गजरा फ्री मिळणार आहे तुम्हाला. प्राईस आहे फक्त पाचशे बावन्न रुपये. बघू शकताय आत्ताचं सध्याचं ट्रेंडिंग mangalsutra आहे, दोन लाईनचं mangalsutra, फॅन्सी mangalsutra आहे. प्राईस आहे फक्त चारशे ऐंशी रुपये. छान अशी सुंदर एक माळ भेटणार आहे तुम्हाला, बँगल्स, कानातले आणि नथ फ्री असणार आहे याच्यावरती.
बघू शकता हे पण एक सुंदर असं युनिक पेंडंट असलेल्या दोन लाईनचं छत्तीस इंची mangalsutra आहे. त्याच्यासोबत सुंदर अशी चिंचपेटी आणि छान अशा दोन सुंदर मोत्याच्या बांगड्या. प्राईस आहे फक्त चारशे चाळीस रुपये या सेटची. तसेच बघू शकताय सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेलं mangalsutra आहे, डोलकी पॅटर्नचं आहे, चेन mangalsutra आहे. हेही छत्तीस इंची mangalsutra असणार आहे. त्याच्यासोबत शॉर्ट mangalsutra, चार बँगल्स आणि एक नथ आणि बुगडी असणार आहे. बघू शकताय प्राईज आहे फक्त सातशे पस्तीस रुपये. सिंपल आणि सुंदर असा हा कॉम्बो सेट आहे. बघू शकताय पट्टा ठुशी आहे, तन्मणी आहे, शॉर्ट तन्मणी mangalsutra आहे, तसेच चार लाईनचं वाटी mangalsutra आहे आणि सुंदर असे इयरिंग्स पण मिळणार आहेत. प्राईस आहे फक्त पाचशे एक्कावन्न रुपये. बघू शकताय सध्याचं ट्रेंडिंग mangalsutra आहे, डोलकी पॅटर्नचं आहे, वाटी mangalsutra आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला भेटणार आहे फॅन्सी mangalsutra, अठरा इंची आहे. आणि या कॉम्बो सेटची प्राईस असणार आहे चारशे साठ रुपये फक्त. हाही सुंदर कॉम्बो आहे, सिंपल कॉम्बो आहे, चारशे सत्तर रुपयाला. कोणत्याही फंक्शनमध्ये तुम्ही घालू शकता याला. काठपदराच्या साडीवर तर खूप सुंदर दिसणार आहे. प्राईस पण अगदी कमी आहे. युनिक पेंडंट असलेलं डिझाईन आहे, लॉंग पट्टी mangalsutra तसेच अठरा इंच अठरा इंची वाटी mangalsutra आहे. तर बघू शकताय खूप सुंदर डिझाईन्स आहेत या.